मी नेमकं काय करू सोन्या?
हो, इथं पडदा लावला, आपण जायचं कसं? ये देख.
काय गरज म्हणते का म्हणतो कोणी घरात चालतंय म्हणल्यावर नाही काय घरचं मोकळं करायची काय गरज? सगळ्या गोष्टी लाभ करून केल्या आणि आणखीन एक जो आहे ती माझं आणखीन बोलत नाही, ती आणखीन माझं मला मी आणखीन त्याचं बोलत नाही. दोन मोटरचं पाणी भरणं करायचं कसं पडतं, सोपं पडतं. एक एक मोटर दोघांनी दोघांचा जीव जातो, दोघांना बी टाइम लागतो.
हो पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बुजतेजस्फूर्तिप्रदेशं विधीन्द्रादिदेव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. जयांचे केल्या
माझ्याकडे आहे की मग सेम टू सेम. माझ्याकडे पण आहे की मग.
अधिकरण
चला
श्रीचरण.
भास्कर, भास्कर, भास्कर.
मस्तक हे पायावरी.
मस्तक मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या कार्याकरता, राष्ट्राकरता, देशाकरता, देवाकरता जर नाही केला, चांगल्या कर्माकरता जर नाही केला आणि ते धन नुसतंच जपून ठेवलं तर ते धन तुम्हा आम्हाला ते शाप देत असतं महाराज. ते धन नीट जगू देत नाही. म्हणून पहा, ज्याने लयच गाठीला गाठी बांधून ठेवल्या त्यांची पोरं लय चांगली. लय गाठीला गाठी बांधून ठेवल्या का ना लय मग भोगायचं येतं महाराज. का कधी कोणाला दिलंच नाही महाराज. लय माणसं चिंगू असते ती. असाच एक महाशिंगू पंढरपूरला आला सचिन महाराज.
शिंगू.
कशाला? वारीला. कधी येत नव्हतं पण कशी बुद्ध्या सुचली महाराज, पंढरपूरला आलं. आलं पंढरपूरला, मठात बॅग ठेवली, कपडे काढले. आणि पंढरपूरचा नियम आहे महाराज, चंद्रभागे स्नान विदितो हरिकथा. पंढरपूरला गेलं की चंद्रभागेचं स्नान, पांडुरंगाचं दर्शन, नगर प्रदक्षिणा, नामदेव पायरीचं दर्शन करावं तर वारी घडते महाराज, अन्यथा वारी नाही. कपडे काढले, चंद्रभागेवर गेला महाराज आणि स्नान केलं आणि स्नान करून नदीतनं बाहेर निघतोय का नाही तोपर्यंत वासुदेव त्याच्या समोर हजर आहे. आळंदीच्या ज्ञानोबाला, देहू गावच्या तुकोबाला.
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 पैठणच्या नाथरायाला, पंढरपूरच्या विठोबाला.
पैठणच्या नाथरायाला, पैठणच्या विठोबाला.
एक दोन पैसा वासुदेवाला, एक दोन पैसा वासुदेवाला.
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 जेजुरीच्या खंडेरायाला, शिंगणापूरच्या महादेवाला.
जेजुरीच्या खंडे
पण पडली आणि ती माशी तुपाच्या वाटीतनं चमच्यात आली आणि चमच्यातनं आलेली वाटी जर तुमच्या ताटात पडली तर तुम्ही काय करसाल?
काढून घेणार.
तुपातली माशी चमच्यात आली आणि चमच्यातली माशी तुमच्या ताटात पडली, काय करसाल? माशी काढसाल आणि बाजूला टाकसाल, बरोबर आहे का? पण महाचिको त्याला म्हणतात, माशीला लागलेलं तूप सुद्धा जो सोडत नाही, माशी पिळून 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 तूप खातो, त्याला म्हणतात महाचिंगू. इतका चिंगू महाराज हो, याला रुपया कधी द्यावा देवा असं देवाला. तो म्हणला तुला दिला असता रे रुपया, पण काय सांगावं म्हणला, मी माझं पाकिट मठात विसरून आलोय म्हणला, तू एक काम कर मठात ये. त्याला माहित होतं हे वाळवंटात मठात कशाला येतंय, पण महाराज ते साधन होतं, ते विटेवरच वासुदेव होतं. महाराज तू कुठेही जा म्हणला, मी तिथं हजर आहे. हा मठात जाऊन पोचतो न पोचतो तोपर्यंत दारात आळंदीच्या ज्ञानोबाला, देहूगावच्या तुकोबाला, पंढरीच्या पांडुरंगाला. ते आवाज ऐकला की हे म्हणलं आलं काय रे बाबा हे वीरेंद्र म्हणलं, खरं नाही गड्या म्हणलं, आता काय करावं काय करावं, डोकं खाजवलं. पण लगेच युक्ती त्याची सुचली महाराज की म्हणला दिला असतं रे, पण तुला सांगायचं विसरलो. म्हणला बायकोनी येताना 60 रुपये दिलत, यायला 30 गेलं, आता जायला 30 लागते. बरं यातला रुपया जर मी तुला दिला तर कंडक्टर मला एसटीत बसू देणार नाही. मला एक काम कर, माझ्या घरी ये. एसटीत बसलं आणि घरी गेलं महाराज. घरी जाऊन बॅग ठेवते, बायको तांब्या, पाण्याचा तांब्या घेऊन दारात आली महाराज. यानं घटाघटा तांब्यावर पाणी पिलं आणि माघारी वळून बघितलं की ती वासुदेव टोपीवाला दिसलं. बायकोला हे लय माझ्या मागं लागलाय म्हणला, वाळवंटापासून माझ्या मागं आहे, आता सुटेल मग सुटेल, पण ह्यो का रुपया सोडायला तयार नाही. बायको ह्याच्यापेक्षा महाचिंगूस. ती म्हणली माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, म्हणली तुम्ही एक काम करा, तुम्ही मेलेल्याचं सॉंग घ्या, मी रडलेल्याचं सॉंग घेते. आणि आता ते पडलं महाराज, आडवं झालं, बेशुद्ध झालं. ती मेलेल्याचं सॉंग घेतलं आणि ह्यानं रडायचं सॉंग घेतलं. आणि मग खोटं रडलं कसं असताना महाराज, सासूसाठी रडे सून, भाव अंतरीचा भिन्न. आता एखादं गेल्यावर सून चांगली रडती का लेक चांगली रडती हो?
काय माहित. लेक.
लेकीच्या रडण्यामधलं वेगळंच वजन, सुनेच्या रडण्यामधलं वेगळं वजन. जसं सुनेनं रडावं तसं हिनं जरा आरडाओरडा चालू केला महाराज. मोठ्या मोठ्या आरडायला लागली, कसा होता का माझा बाबा, आणि पंढरीला कधी जात नव्हता आणि एकदाच गेला होता, आणि कसा काय आल्या आल्या गेला ग, म्हणून कालवा चालू केला. महाराज गावातली सगळी लोक गोळा झाली. आता भाऊ भावकी गोळा झाली, जाणती माणसं गोळा झाली. बांबू आणलं, सुतळी आणली, 3 मीटरचं कापड आणलं, गुलाल आणला, सगळं काय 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 सगळं आणलं. तिरडी बांधली महाराज, याला ती आंघोळ घातली, कपडे नवे घातली, गंध लावला, रुपया लावला, भाकर ठेवली उशाला, सगळं केलं. अजून काय राहिलं का बाबा? हा, सगळं केलं महाराज. आणि सगळं केलं, त्याला उचलून महाराज त्या तिरडीवर ठेवलं, पण हे उठायला काय तयार नाही महाराज. ते वासुदेव म्हणला, अनायासे याच्या गावात आलो म्हणला, कधी गाठ नव्हती, भेट नव्हती, पण बाबा लय भाग्यवान होता म्हणला, पंढरपुरात भेटला होता. आणि पंढरीच्या वारकऱ्याचा असा अर्धा विधी सोडून कोण जाईल का म्हणला, याला एकदाचा अग्नी देतो, माती सावडतो, दहावा करतो, तेरावा करतो, गोड जेवण करूनच मग जातो म्हणला. पण ते झोपलेलं होतं, ते म्हणलं कशाचं थांबतंय तवा, अरे पंढरपूरचं आहे म्हणलं, आपल्या गावात काय लय दिवस थांबणार आहे का, आत्ता निघून जाईल. महाराज बघता बघता गाव गोळा झालं, पाहुणे रावळे गोळा झाली, तिरडी उचलली, राम नाम सत्य हे स्मशानभूमीकडे तिरडी नेली महाराज. स्मशानभूमीत नेलं, लाकडं रचली, लाकडावरती यांना ठेवलं, वरणही लाकडं टाकली महाराज. काय वस्तू टाकायच्या त्या जिन्सा टाकल्या, 3 प्रदक्षिणा झाल्या. आता अग्नी लावायचा आहे म्हणले.
5 मिनिटं होते, 5 मिनिट.
आता काय म्हणलं आपण सुटत नाही.
गेम खेळायची.
एकदा पेटवली ती थांबते काय म्हणलं आपण.
लय भारी बोलते
बरं पेटल्यावर लोक भाऊ भाऊ गप बसती, डिझेल टाकती, राखेल टाकती, पेट्रोल.